नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक कोकणातला पारंपरिक पदार्थ पाहतोय, तो म्हणजे Undalkal. बाप्पाला जसे उकडीचे मोदक आवडतात तसेच हा Undalkal देखील आवडतो. त्यामुळे गणपती बाप्पाच्या उत्सवात आवर्जून केला जाणारा हा एक पारंपरिक पदार्थ आहे. बनवायला जितका सोपा तितकाच खायलाही खूप टेस्टी. चला तर मग हा Undalkal कसा तयार करायचा ते आज आपण बघूयात. उकडीचे मोदक बनवण्यासाठी जे साहित्य आपल्याला लागतं ते सगळं साहित्य आपल्याला Undalkal बनवण्यासाठी लागतं. तर इथे मी पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे. यामध्ये दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचे कारण हा गोडाचा पदार्थ आहे, आणि एक चमचा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि तीन ते चार चमचे आपल्याला तूप लागेल. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता सारणाचं साहित्य बघूया. तर इथे मी थोडे बदामाचे काप घेतलेले आहेत, एक छोटा चमचा खसखस घेतलेली आहे, एक वाटी खोबरं आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता याची कृती पाहूया. तर इथे मी जाड बुडाची एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दूध घ्यायचे. आता यामध्ये आपण एक चमचा तूप घालूया. याला एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या दुधाला उकळी यायची आपण वाट बघायची. तर बघा, एक दोन तीन मिनिटातच दुधाला इथे उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता यामध्ये जो एक चमचा गूळ घेतला होता तो घालूयात आणि अगदी दोन चिमूट आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून आपण लगेच यामध्ये हे पीठ घालणार आहोत आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान असं हे मिसळून घ्यायचं आहे. दुधामध्ये हे पीठ पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे, याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालं. ही प्रोसेस आपल्याला पूर्णपणे मंद आचेवरच करायची आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला लगेच बंद करायची. यावरती आपल्याला एक जड वस्तू ठेवायची. मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे जेणेकरून याची वाफ जाऊ नये. आता हे आपल्याला असंच पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्यायचं आहे. तर आता इकडे आपण सारण बनवून घेऊया. तर एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये एक चमचा काजू आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत आणि हे तुकडे आपण मिनिटभर तळून घेऊया. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हे तुकडे आपल्याला तळून घ्यायचेत. थोडेसे तळून झाले की यामध्ये मी अर्धा चमचा खसखस घातलेली आहे आणि लगेच यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा चव किंवा किस घालायचा आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर लगेच आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ घालून हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मिसळून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे.
आवडत असतील तर तुम्ही यामध्ये मनुके किंवा बेदाणे देखील घालू शकता किंवा तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तरीही चालेल. तर इथे बघा गूळ यामधला पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लगेच बंद करायची आहे. हे सारण आपल्याला जास्त कोरडं होईपर्यंत परतायचं नाही आहे, थोडंसं हे असंच ओलसर ठेवायचं आहे. तर सारण इथे तयार झालं. मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. आता इकडे बघा मी जवळपास वीस मिनिटांनी हे यावरचं झाकण काढतीये. इथे हे पीठ आपलं अगदी छान असं वाफललं गेलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपण हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर अगदी मऊ गोळा होईपर्यंत हे आपल्याला असंच मळत राहायचं आहे. जोपर्यंत हे पीठ अगदी मऊ लुसलुशीत होत नाहीये तोपर्यंत हे आपल्याला असंच मळत राहायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे थो अधूनमधून पाण्याचा हात घेऊन हे पीठ आपल्याला अगदी मऊ असं करून घ्यायचं आहे. तर इथे मी थंडच पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी नाही वापरलं तरीही चालेल. तर अगदी मऊसूद जर पीठ तयार करायचं असेल तर अशा प्रकारे हे मळत राहणं खूप गरजेचं आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर एक पाच ते सात मिनिट हे मी असंच मळत राहिले, त्यामुळे हे पीठ बघा अगदी मऊ असं इथे आपलं तयार झालेलं आहे. आता इथे बघा या पिठामधला मी थोडासा गोळा काढून घेते आणि हातावर त्याचा आपल्याला छोटासा गोळा तयार करायचा आहे. याला अजिबात क्रॅक्स नाही आहेत, हे बघा अगदी छान मऊ असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता असंच पीठ आपल्याला हवं आहे. आता या पिठाचे आपल्याला अगदी छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बघा दोन हातांच्या मध्ये थोडंसं पीठ घेऊन अशा प्रकारे रोल करायचा आणि हे बघा अगदी प्लेन गोळा इथे आपला तयार झालेला आहे. असेच सगळे गोळे आपण बनवून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे इथे मी सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता सगळे एकसारखे छोटे छोटे गोळे इथे बनवून तयार झालेले आहेत, अगदी छान मोत्यासारखे दिसत आहेत. तर आता आपण पुढची कृती पाहूया. तर एका पॅनमध्ये मी तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की यामधले अर्धे गोळे मी यामध्ये टाकून घेते आणि हे छान असे तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अगदी थोड्या तुपावरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडक्यात शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती अशा प्रकारे हे पॅन आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि टॉस करत करत अगदी छान तांबूस रंगावरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे फ्राय व्हायला जवळपास पाच ते सात मिनिटे लागतात. तर बघू शकता एक पाच सात मिनिटातच हे अगदी मस्त असे फ्राय झालेले आहेत. अगदी छान तांबूस रंग याला आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये उरलेले बॉल्स देखील आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर याच पद्धतीने उरलेले बॉल्स देखील मी तळून घेतले. आता इथे कुरकुरीत बॉल्स आपले तयार झाले आणि आपलं सारणही तयार झालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी आणखी एक चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये हे तळलेले बॉल्स टाकूया आणि लगेच आपल्याला जे सारण आपण तयार करून घेतलं होतं ते देखील घालायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड किंवा जायफळ पूड घालू शकता. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटाची याला वाफ काढून घेतली. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे खूप खूप सॉरी. तर आता इथे अशा प्रकारे हे Undalkal आपले तयार झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे राईस बॉल्स आणि गूळ खोबऱ्याचं रसरशीत असं सारण याचं कॉम्बिनेशन अगदी टेस्टी लागतं. तर अशा प्रकारचे हे रसरशीत असे Undalkal इथे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील बाप्पाच्या नैवेद्याला ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.